आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार बंधू यांचे मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या वतीने स्वागत करतो. तसेच काल जी पत्रकार परिषद विरोधकांनी घेतली त्या संदर्भातील काही मुद्द्यांसाठी त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आणि काही गोष्टींचं समाजाला आणि कोपरगावला सांगण्यासाठी आम्ही सर्वांनी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. वस्तुस्थिती जर बघितली, काल आमच्यावर म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह, सामाजिक सभागृह या कोपरगावमध्ये झालेले नाही आहे. फक्त पत्र देऊन त्याची बोळवण केली, परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून मागं या कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही नवीन आहेत, पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील, मागच्या 40-50 वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही. याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोक दादांनी केली, ज्यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो माननीय आमदार अशोक दादांनी दिला. त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून माननीय आमदार आशुतोष दादांनी प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मुस्लिम समाज असेल, चांभार समाज असेल, तेली समाज असेल, मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे. आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद माननीय आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी, प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली. आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे, तो काय आमदारांचा प्रश्न नसतो. खरं तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची, ज्या व्यक्तीची, ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला, त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले, परंतु मला त्यांना सांगायचं आहे का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते, सीओची असते. जर त्यांना या सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या का इथं खड्डे पडले, इथं भ्रष्टाचार झाला, हे झालं, मग त्यांनी मागच्या 2 वर्षात, 5 वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला? आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची, पण याचं मूळ मला जे लक्षात येतंय ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेली आहेत, किती टेंडर मंजूर झाले, किती सभागृहांचं काम पूर्ण झाले, आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे. पण तसं त्यांना करता त्यांनी काहीतरी बिनबुडाव्याचे आरोप करायचे, आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. पण कोपरगावचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. आता पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. आता सर्व समाजाला शिक्षित झालेला आहे. कोण काम करतं, कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या कितीही अफवा खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कोपरगावची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार हे कोपरगावच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये अनेक कामं झाली आणि ते योग्य पद्धतीने झाले. आता जसं वीरेन बोरावके यांनी सांगितलं की ST स्टँडचं काम झालं, कशा पद्धतीचं ST स्टँडचं काम झालं? उलटं, म्हणजे ज्या दिशेने गाड्या येतात त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड आहे, अशी परिस्थिती. आणि मग अशा परिस्थितीत जर ते आमदार असते त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटच असणार आहे. त्याच्यामुळं कोपरगावची जनता आता सुज्ञ आहे. कोपरगावची जनता ही आशुतोष दादांबरोबर राहील. आशुतोष दादा जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चित या कोपरगाव शहराची जनता स्वीकारेल. त्याला बहुमताने या कोपरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशुतोष दादांच्या विचाराचाच देईल अशी ठाम विश्वास आम्हा सर्वांना आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रबोधनं असतील, भूलथापा असतील, या सांगितल्या जाणार आहेत, पसरवल्या जाणार आहेत. तर मी नागरिकांना सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करेल का अशा भूलथापांना कुठेही बळी पडू नका. सत्य काय आहे ते स्वीकारा, कारण की विकास झाला तर आपलं गाव मोठं होईल, आपलं गाव मोठं झालं तर आपलं भविष्य मोठं राहील. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.